सातसंगतजी मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी. संतजनांनो, मनुष्याला प्रत्येकाला असं वाटतं की मला मिळालेला हा मनुष्य जन्म याचा कधी अंत होऊ नये, मला कधीही मृत्यू येऊ नये, फक्त माझ्या आयुष्यात सुख सुख आनंद एवढंच असावं, या सुखाचा या आनंदाचा अंत होऊ नये आणि मी असाच अमर राहावा. आणि याच भीतीत तो जगत आहे. पण सातसंगत मनुष्याला या जन्ममृत्यूच्या भीतीच्या फेऱ्यातून तेव्हाच मुक्ती मिळू शकते जेव्हा तो सद्गुरूंच्या कृपेने ब्रह्मज्ञानाची प्राप्ती करून घेईल व त्याच्या आत्म्याला या प्रभू परमात्म्याशी ईश्वराशी जोडून त्याच्याशी एकरूप होईल. सातसंगत तेव्हाच हा मनुष्य जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होईल आणि अमर राहील. कारण आत्मा हा आजन्म आणि अविनाशी आहे. आपला हा देह, आपले हे शरीर जरी नश्वर असलं तरी आत्मा हा अमर आहे आणि खरी अमरता तर आत्म्याचं स्वरूप ओळखण्यात आहे. सातसंगत बघा, सिकंदर बादशहाला जगज्जेता या विश्वाचा विजेता व्हायचं होतं. ऐन तारुण्यात त्याने आपल्या बळावर अनेक प्रदेश जिंकले होते. संपूर्ण पृथ्वीवर त्याला आपले राज्य स्थापन करायचं होतं. पण त्यासाठी आयुष्यही भरपूर असायला हवं. सारे जग जिंकून पृथ्वीवर आपण राज्य करीत सर्व उपभोग घ्यावेत या गोष्टीचा त्याला ध्यास लागला होता. हिंदुस्थानाच्या सरहद्दीवर आल्यावर त्याला समजले की इथे साधू संतांचं वास्तव्य आहे. हिंदुस्थानातील साधू संतांना चिरंजीव होण्याचा उपाय ठाऊक असणार, म्हणून तो एका सत्पुरुषाकडे गेला. सातसंगत त्याने त्यांना आपली इच्छा सांगितली. त्यावर सत्पुरुषाने उद्या सकाळी भेट, तुला उपाय सांगतो असे सांगितले. सिकंदर आपल्या तंबूत परतला. बराच वेळ तो अंथरुणावर तळमळत होता. त्याला झोप सुद्धा येईना. मध्यरात्री केव्हा तरी त्याचा डोळा लागला. तेवढ्यात त्याला कुणीतरी हाक मारली. त्याने पाहिलं तर कुणीच नाही, पण आवाज मात्र आला, सिकंदर, तुला अमर व्हायचं ना, मग उठ, डावीकडे जा, तिथे एक सरोवर आहे. जो त्या सरोवराचं पाणी पितो तो अमर होतो.
सिकंदर त्या सरोवराजवळ गेला. ओंजळ भरून पाणी पिणार तोच गंभीर ध्वनी प्रगटला. थांब, पाणी पिऊन अमर होण्याचा आतताईपणा करू नकोस. आमच्याकडे बघ, आम्ही हे पाणी प्यायलो आणि अमर झालो. आता जगण्यात आनंद वाटत नाही. या म्हातारपणातील यातनांपेक्षा मृत्यू बरा, पण तोही मिळत नाही. सातसंगत मग सिकंदराने पाहिले तर त्याला अनेक दिनवाणी केवळ हाडांचे सापळे असलेले चेहरे दिसले. तो घाबरला. ओंजळीतील पाणी टाकून देत म्हणाला, मला नकोय असलं म्हातार अमरत्व. मग पुन्हा एकदा त्याला कुणीतरी हाक मारली की सिकंदर, तुला म्हातारपण नसलेलं अमरत्व हवंय ना? मग उजवीकडे जा, तिथे एक मोठा वृक्ष आहे, त्याचे फळ तोडून खा. सिकंदरने फळ तोडले. ते खाणार तोपर्यंत कुणीतरी दणकट हाताने त्याचा हात पकडला आणि म्हणाला, मूर्खा, फळ खाऊन मृत्यू टाळतोयस काय? तुला नको असेल तर आम्हाला दे तो मृत्यू. सिकंदराने बाजूला नजर टाकली. त्याला अनेक बलदंड तरुण दिसले. त्यांच्या अंगात रग होती. एकमेकांवर वर्चस्व करण्याची खुमखुमी असल्याने ते एकमेकांत हाणामाऱ्या करत होते. अनेकांचे डोळे फुटलेले, कोणाचे हातपाय तुटलेले, तर कोणी जखमी झालेलं होतं. तरुणपणाला सगळेच कंटाळलेले होते. त्यांना मृत्यू हवा होता. तेवढ्यात एका तरुणाने सिकंदरला लात मारली. तो कळवळून ओरडला, अंथरुणावरून उठून बसला. ते एक भयानक स्वप्न होतं. स्वप्न असलं तरी सत्यस्थिती दाखवणारं होतं. सातसंगत सकाळी सत्पुरुष सिकंदराकडे आले आणि म्हणाले, चल, मी तुला अमर होण्याचा उपाय सांगतो. सिकंदर म्हणाला, मला नको आहे अमरत्वाचा उपाय. सातसंगत सत्पुरुष म्हणाले, मग कशासाठी युद्ध करून हजारो माणसं मारत आहेस? तुझ्याकडे शक्ती आहे, बळ आहे, त्याचा उपयोग करून जगाचं कल्याण कर. सर्वांना प्रेम दे, सर्वांना निर्भय जीवन जगू दे. जग तुला कधीही विसरणार नाही. कीर्तिरूपाने तू सदैव अमर राहशील आणि हाच खरा तुझा अमर होण्याचा उपाय आहे. सातसंगत मरावे परी कीर्तिरूपी उरावे. सातसंगत म्हणजेच मनुष्याचा मृत्यू जरी झाला तरी त्याच्या हातून असे काही चांगले कार्य घडावे की त्याचा देह जरी संपला तरी त्याची कीर्ती जगात कायम राहावी. लोक त्याला मृत्यूनंतरही कायम स्मरणात ठेवतील. संतजनांनो, सेवा, प्रेम आणि सर्वांशी सुसंवादाने राहणं महत्त्वाचं आहे.
त्यामुळे मन शुद्ध होतं आणि आत्मिक शांती मिळते आणि हीच खरी अमरत्वाच्या दिशेने नेणारी पायरी आहे. सातसंगत, अमर होण्याचा मार्ग हा ब्रह्मज्ञान मिळवण्यापासून सुरू होतो आणि जेव्हा मनुष्य ब्रह्मज्ञान प्राप्त करून ईश्वराची खरी ओळख करून घेतो, तेव्हा तो आत्म्याच्या अमर स्वरूपात स्थिर होतो. सातसंगत, ज्ञानाद्वारे भक्त ईश्वराशी जोडला जातो आणि हे एकीकरण म्हणजे आत्म्याचं परमात्मामध्ये विलीन होणं. त्यामुळे अमरत्वाची अनुभूती मिळते. सातसंगत, बाबाजी म्हणतात, स्वतः मंदिर बन जाओ. याचाच अर्थ स्वतःच्या आत ईश्वराचे वासस्थान बनणे, म्हणजेच आत्मज्ञान प्राप्त करून ईश्वरी अंश बनणं. सातसंगत, अमर होण्याचा एकच उपाय आहे, तो म्हणजे सद्गुरूंच्या कृपेने ब्रह्मज्ञान प्राप्त करून आत्म्याचं खरं स्वरूप ओळखून ईश्वराशी एकरूप होऊन शाश्वत आणि अविनाशी आत्मिक अवस्थेत राहणं, हाच अमर होण्याचा खरा उपाय आहे. सातसंगतजी, मोठ्या प्रेमाने बोलूया धन निरंकारजी.